हां हां.
नमस्कार, मी Chincholkar Ranjit Bhimrao, doctor U S Wankhede विद्यालय, कंजारा, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली इथे सध्या कार्यरत आहे आणि मी मूळव्याधावर औषध देणारा शिक्षक आहे. आज सात प्रकारचे मूळव्याधाचे प्रकार आहेत आणि त्यामध्ये कोंब, रक्त पडणे, गुदद्वार सुजणे, गुदद्वाराच्या म्हणजे त्या ह्याला चिरा पडणे, अशा बऱ्याच प्रकारचे असे सात प्रकारचे मूळव्याधाचे प्रकार आहेत. तरी त्याच्यावर मी योग्य उपचार करतो. त्यासाठी आपल्याकडे दोन आयुर्वेदिक पुड्या देतो मी आणि ती पुड्या सात दिवस खाल्ल्याच्या नंतर आणि पंधरा दिवस पथ पाळल्याच्या नंतर आपला रोग बरा होतो. कोणत्याही दवाखान्यात जाण्याची गरज भासत नाही. ही नम्र विनंती. धन्यवाद.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर माझा पंच्याहत्तर झिरो त्र्याहत्तर अकरा नऊ सत्तेचाळीस.